डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मोटारसायकल आणि गाड्यांचे टायर तसेच हॉटेलमधील साहित्य चोरणाऱ्या राहुरी फॅक्टरी येथील एका महिलेसह तरुण तरुणीच्या टोळीला राहुरी पोलिसांनी गजाआड केलंय. या टोळीचा म्होरक्या असलेली राहुरी फॅक्टरीची रेखा पवार हिनं 16 वर्षीय अल्पवयीन मुलाला धमकावून बळजबरीनं चोऱ्या करायला भाग पाडल्याचं उघड झालंय. राहुरी पोलिसांनी चौघांची टोळी उघडकीस आणली आहे. तर यात तिघांना अटक केली असता 5 दुचाकी, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य, गुन्ह्यात वापरलेली गाडी असा एकूण 4,25,400 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला गेला. राहुरी आणि MIDC Ahilyanagar police Thane येथील एकूण 4 गुन्हे उघडकीस आले असून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. राहुरी पोलिसांनी टोळीची म्होरक्या रेखा शरद पवार वयवर्षे 29 राहणार प्रसादनगर, विक्रांत संजय ससाने वयवर्षे 21, अमिषा सलीमान सय्यद वयवर्षे 21 राहणार प्रसादनगर राहुरी फॅक्टरी यांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केला असता 4 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, Rahul Yadav, Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade यांनी केली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.